नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत मीडिया ट्रायल बाबत. अर्थात मीडिया ट्रायलवरती किंवा मीडियावरती टीका करायला सगळ्यांनाच आवडतं, तो सगळ्यांचा एक लाडका छंद आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. पण कधी कधी मीडियाकडूनही अति होतं. काही प्रकरणांमध्ये अति अतिरंजितपणा केला जातो, काहींचा फॉलोअप अति संवेदनशीलपणे घेण्याऐवजी त्याचा बाऊ केला जातो, बभरा केला जातो. तर याची एक सीमारेषा ठरलेली आहे. कुठपर्यंत आपण खोद खोदायला हवं, कुठपर्यंत चौकशी करायला हवी, कुठपर्यंत दाखवायला हवं, काय दाखवायला हवं, काय दाखवायला नको, याच्या एक साधारण पुसटशा सीमारेषा आहेत. त्या जर पाळल्या नाहीत तर मीडिया टीकेचं धनी झाल्याशिवाय राहत नाही आणि मीडिया ट्रायल हा एक पोरखेळ वाटू लागतो. आता मीडिया ट्रायलमुळे तपासामध्ये मदत मिळते का, की अडथळा ठरतो? पोलीस यंत्रणेला अनेकदा त्याचा अडथळा होत असल्याची चर्चा होते. या सगळ्या गोष्टींवरती उहापोह करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आपल्या सोबत आहेत या क्षेत्रातील अतिशय जाणकार आणि वरिष्ठ पत्रकार विजयसिंह होलम. विजयराव, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
काय मीडिया ट्रायल म्हणजे काय आणि त्याचा अडथळा कसा होतो, मदत कशी होते?
मीडिया ट्रायल म्हटलं तर मीडियाने सुनावणी घेऊन केलेला न्यायनिवाडा, म्हणजे जे काम कोर्टाने करायचं ते काम मीडिया करतो, अशी एक पद्धत, असा एक वाक्प्रचार आपल्याकडे रूढ झालेला आहे आणि त्या नावाने तो शब्द वापरला जातो. अर्थात ही अलीकडची गोष्ट नाहीये. म्हणजे आपण थोडे जर मागे गेलो, मीडिया ट्रायल काय आहे, तर हे आपल्याला एकोणीसशे एकोणसाठ मध्ये नानावटी प्रकरण घडलं होतं पहा. नौदलातले अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी, आणि त्यांनी एक खून केला होता त्यांच्या पत्नीच्या प्रियकराचा आणि ते प्रकरण गाजलं होतं.
हो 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 बरोबर.
तिथपासून मीडिया ट्रायल नाव सुरू झालं.
हम्म,
तर तेव्हा कसं झालं होतं की मीडियाने ते प्रकरण खूप उचलून धरलं होतं. अगदी म्हणजे हे प्रकरण मुंबईत घडलं होतं, परंतु दिल्लीतल्या मीडियात त्यात बातम्या यायच्या आणि अगदी पंतप्रधान नेहरूंनाही त्यावर बोलावं लागायचं, त्यांना उत्तर द्यावं लागायची, बाकीच्या मंत्रिमंडळालाही बोलावं लागायचं.
हम्म, हम्म,
एवढं ते प्रकरण उचललं गेलं होतं मीडियाकडून आणि सगळ्या प्रकारे त्यात बातम्या येत असायच्या.
राईट.
पण त्यात प्रकार उलटा होता की खून केल्यानंतर स्वतः नानावटी हे पोलिसांसमोर, पोलीस कमिशनर समोर हजर झाले होते, पण मीडियातल्या बातम्या नेमक्या उलट्या दिशेने येत होत्या आणि तिथून नानावटी यांना एक प्रकारे सहानुभूतीच निर्माण झाली होती.
हम्म, हो.
कोर्टात केस चालली, त्यांच्याविरुद्ध पुरावे आले, त्यांना शिक्षाही झाली, पण पुढे या सगळ्या
हम्म, हम्म,
बोदरेशनमुळे किंवा दबावामुळे, मीडिया ट्रायलमुळे की त्यांना शिक्षा माफ करावी लागली.
हम्म, हम्म,
नंतर मग ते देश सोडून गेले आणि परदेशातच मग वास्तव्य केलं आणि तिथं त्यांचं निधन झालं. इथपासून समजा आपण मीडिया ट्रायलचा एक इतिहास असेल तर तिथपासून ती सुरुवात झाली असं म्हणता येईल.
हम्म,
आणि अलीकडच्या काळात जेव्हा चोवीस तास बातमी सुरू झाली तेव्हा त्या ह्याच्यात आणखी भर पडली आणि ते आणखी वेगानं सुरू झालं आणि प्रत्येक केसमध्ये, गाजलेल्या अनेक संवेदनशील केसमध्ये हे प्रकार सुरू झाले.
हम्म,
आता अगदी अलीकडच्या काळात तर सोशल मीडिया आला, त्यामुळे सोशल मीडियाशी ही परत मीडियाची स्पर्धा सुरू झाली.
हं, हं, हं. हो.
सुरुवातीला टीआरपी साठी मीडियाची आपसात स्पर्धा असायची, आता सोशल मीडियाच्या बाबतीत त्यांच्याशी स्पर्धा सुरू झाल्यामुळे मीडियालाही त्या बाबतीत हे करावं लागतंय. पण या बाबतीत जर आपण पाहिलं, मीडिया ट्रायल आपण म्हणतो, त्याचे दोन प्रकार आहेत.
हं.
आता आपण जसे म्हटलं होतं तसे, की एक तर त्याचा फायदा पण आहे आणि दुसरा तोटा पण आहे.
हं. बरोबर. हं.
तर फायदा काय आहे, तर एखादं प्रकरण जे दाबलं जातंय ते बाहेर येण्यास मदत होते.
हं. हो.
पोलिसांवर किंवा सरकारवर त्याचा दबाव येतो, राजकीय किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टींच्या आणि ते प्रकरण जर दाबलं जात असेल तर ते प्रकरण एक्सपोज होतं, बाहेर येतं आणि सरकार, पोलीस योग्य दिशेने पुढे जाऊन त्या प्रकरण धसास लागतं, असा एक अनुभव यात पाहायला मिळतो.
हं, हं. हं.
पण तोटा काय होतो, तर या सगळ्या प्रकरणामध्ये एक विशिष्ट मर्यादा न पाळता मीडिया वाहवत जातो, विशेषतः सोशल मीडियाच्या अनुषंगाने बोलायचं झालं तर.
बरोबर. हं, हं.
आणि मग त्याला थोडं वेगळं स्वरूप येतं, मग त्यात अनेक इतर घटक येतात, त्यातून मग राजकीय वापर केला जातो, आणखी काही स्वार्थ असतील ते स्वार्थ त्यातून साध्य केले जातात मीडियाचा वापर करून, आणि हा प्रकार असाच पुढे सुरू राहून त्याला वेगळे स्वरूप येतं आणि मग मीडियाच कुणाला तरी दोषी ठरवतो आणि हाच दोषी आहे असं म्हणून हे केलं जातं.
हं.
आणि मग एक परसेप्शन ते क्रिएट झालं की जनतेलाही तसंच वाटू लागतं की हा खटला याच दिशेने गेला पाहिजे, हा असाच गेला पाहिजे. कदाचित प्रत्येक केसमध्ये वेगवेगळी परिस्थिती असते, कोर्टासमोर येणारे पुरावे, येणारे परिस्थिती, कागदपत्र, तपास हे वेगळं असू शकतं, म्हणजे जे मीडियात येते त्यापेक्षा कदाचित वेगळं असू शकतं आणि त्या आधारे कोर्टाने न्यायनिवाडा करावा.
हं, हं. हं. हं.
त्याबद्दल मग संभ्रम निर्माण होऊन एकूणच अविश्वासाचं वातावरण निर्माण होऊ शकतं आणि न्याय प्रक्रियेतही हा एक प्रकारे हस्तक्षेपच ठरू शकतो.
हं.
असाही प्रकार अनेक प्रकरणांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यावरून मग कोर्टाने अनेक या प्रकरणावर नाराजी व्यक्त केली आहे, कडक ताशेरे ओढलेले आहेत, सरकारला निर्देश दिलेले आहेत, यावर गाईडलाईन करा, मीडियाने स्वतःची बंधनं घालून घ्या, इथपर्यंत या विषयाची सध्या चर्चा येऊन ठेपलेली आहे.
हं. हं. हं.
काही काही प्रकरणांमध्ये मीडिया तारतम्य बाळगतो, परंतु होतं असं की टीआरपी आणि बाकी सगळ्या स्पर्धेमध्ये आणि सोशल मीडियाच्या स्पर्धेमध्ये आपण मागे पडतोय की काय असं वाटायला नको म्हणून अगदी बंधनं पाळणारी, इतर वेळी चांगल्या पद्धतीने कव्हरेज देणारी मीडिया सुद्धा या प्रकारात वाहून गेल्याची उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात आणि मग त्याचे जनतेत वेगवेगळे पडसाद उमटले जातात.
हं, हं, हं. हं. हं.
अलीकडच्या काळातली अशी काही प्रकरणं घ्यायची झाली तर आपलं सुशांत सिंगचं प्रकरण आहे, सुशांत सिंग राजपूतचं, ते अशाच पद्धतीनं हाताळलं गेलं.
हं, हं. हो.
दिल्लीतलं आरुषी तलवार खून प्रकरण जे होतं, आत्महत्या किंवा मृत्यू प्रकरण जे होतं, तेही अशा वेगळ्या पद्धतीने हाताळलं गेलं आणि पुढे चालून त्याचे निकाल वेगळे आले, मग जनतेला ते मान्य झाले न झाले, त्यावरून पुन्हा चर्चा झाली.
हो. हं. हं.
असे अनेक घटना सांगता येतील की ज्या मीडिया ट्रायलच्या द्वारे हाताळल्या गेल्या आणि त्यातून जनतेमध्ये वेगळं वातावरण निर्माण झालं आणि प्रत्यक्षात न्यायव्यवस्था वेगळा विचार करत होती.
हं. हं.
अशा पद्धतीच्या या घटना अलीकडच्या काळात वाढत आहेत.
हं.
हम्म, हम्म. अगदी बरोबर म्हणताय की अलीकडच्या काळामध्ये या घटना वाढतायत आणि मीडियानेच निवाडा द्यावा किंवा मीडियानेच निकाल द्यावा अशा पद्धतीची परिस्थिती ओढू नये. पण मला सांगा विजयराव की मीडिया ट्रायल आणि शोध पत्रकारिता, मग शोध पत्रकारिता करायचीच नाही का? मग शोध पत्रकारिता आणि मीडिया ट्रायल याच्यामध्ये नेमकी काय नेमका काय फरक?
बरोबर. शोध पत्रकारिता आणि मीडिया ट्रायल ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. खरं तर या दोघांची सांगड घालून जर केलं तर ते अतिशय चांगल्या पद्धतीचं वार्तांकन होऊ शकेल. शोध पत्रकारिता म्हणजे एखादा दडपलेला गुन्हा, एखादा एखादी घटना, एखादा गैरव्यवहार हे प्रकरण जेव्हा पत्रकार पुराव्यानिशी स्टिंग ऑपरेशन किंवा इतर माध्यमातून खोदून काढतो आणि ते जनतेसमोर आणतो आणि त्याची दखल घ्यायला लावून ते कायद्यासमोर देतो, तपास यंत्रणेला देतो आणि मग त्याच्यावर पुढे काय न्यायनिवाडा करायचा ही आपली तपास यंत्रणा आणि न्याय यंत्रणा ठरवते.
हम्म. हम्म.
ते प्रकरण कायद्यासमोर लोकांसमोर आणून देण्याचे काम हे मीडिया करत असतो, संबंधित पत्रकार करत असतात, ही शोध पत्रकारिता. आणि त्यानंतर पुढे त्यात काय होत आहे याचा शोध घेण्याचं जे काम आहे ते या शोध पत्रकारांनी करायचं असतं.
हम्म.
पण यात गल्लत होते ती अशी होते की त्यामध्ये जर आम्ही म्हणतो तेच खरं असं जर म्हटलं गेलं तर मग तो मीडिया ट्रायलचा प्रकार येतो.
हम्म.
तुमचं काम आहे की लोकांसमोर माहिती आणा, काय घडली ते आणा, त्याचे तुमच्याकडे काही पुरावे असतील ते आणा, पण त्या आधारे तुम्ही न्याय निवाडा करू नका, न्याय निर्णय करू नका.
हम्म. हम्म.
ते काम तपास यंत्रणेला करू द्या, कायदेशीर यंत्रणेला करू द्या. पण हे जर नाही केलं तर तपास यंत्रणा बऱ्याचदा काम करत नाही, अनुभव येतो.
हम्म.
त्यामुळं या गोष्टी व्हायला पाहिजेत. फक्त त्याला एक विशिष्ट लिमिट पाहिजे, एक मर्यादा पाहिजे की पत्रकारांनी आपण या गोष्टी कुठपर्यंत ताणायच्या आणि कुठल्या गोष्टी समोर आणायच्या आणि कुठल्या गोष्टी तपास यंत्रणेवर आणि न्याय यंत्रणेवर सोडवायच्या याची मर्यादा आपली आपण घालून घ्यायला पाहिजे. कारण होतं कसं की जर समजा एखाद्या गोष्टीच्या यंत्रणा आता अलीकडे एवढी निर्ढावलेली आहे की एखाद्या यंत्रणेच्या जर बातम्या आल्या नाहीत किंवा त्याला वाचा फुटली नाही तर आणि कित्येक प्रकरणं अशी दाबली गेलेली आहेत. म्हणजे अलीकडे आपण जर पाहिलं मस्साजोगचं प्रकरण जे गाजतंय ते अगदी आज मंत्र्यांच्या राजीनाम्यापर्यंत तो विषय गेला, त्यालाही नाही म्हटलं तरी मीडियाला श्रेय आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता कोर्टात या प्रकरणाचं काय होणार आहे, हे सगळे पुरावे, या सगळ्या गोष्टी या सगळ्या बाहेर आल्यामुळे त्याचा कामकाजावर किती परिणाम होणार आहे, काय परिणाम होणार आहे हे न्याय यंत्रणा ठरवेल, तिथला हा विषय होईल. पण यामध्ये मीडियाने पाठपुरावा केला म्हणून तर हे प्रकरण इथपर्यंत आणलं. पण यामध्ये मीडियाचा रोल असा असला पाहिजे की आम्ही आता आहोत, जे घडलंय ते तुमच्या समोर आणतोय, जनतेसमोर आणतोय, जनतेला याची माहिती देतोय आणि पोलीस यंत्रणेला आणि न्याय यंत्रणेला आम्ही सांगतोय.
हम्म.
म्हणजे आपली भूमिका ही पूरक असली पाहिजे की ही गोष्ट आहे, ही घटना आहे, ही अशी आहे, हे असे आहे, त्याचा न्यायनिवाडा तुम्ही करा. परंतु काही मीडियातून किंवा सोशल मीडियातून एकाच अँगलनी ही घटना नेली जाते. अशा वेळेस बाहेरचे जे घटक आहेत यात मग आपल्याकडे राजकारण येतं, आणखी दुसऱ्या कुठल्या गोष्टी, व्यावसायिक संबंध असतात त्या गोष्टी यात येतात आणि मग त्यातून हा सगळा फोर्स एका विशिष्ट दिशेला नेला जातो, एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून, एखाद्या पक्षाला टार्गेट करून, मग प्रत्येक जण त्यात आपापले अजेंडे आणतो.
हम्म. हम्म.
तर हे आपल्या हातून होऊ नये याची दक्षता मीडियाने घेतली पाहिजे.
हम्म.
यासाठी पत्रकारांनी ही काळजी घेतली पाहिजे की आपला वापर होऊ नये.
हम्म, हम्म.
आपला उद्देश हा ही घटना जगासमोर आणणं हा आहे आणि यातून तपास यंत्रणेला, न्याय यंत्रणेला कार्यरत करणं, सरकारला कार्यरत करणं आणि लोकांना याची माहिती देणं, एवढ्यापुरता जर आपला हेतू असेल, आपण कुणाला ब्लेम करणार नसू, कुणाला दोष देणार नसू आणि अशा पद्धतीने जर आपण पुढे आणलं तर खऱ्या अर्थानं हे जे रिपोर्टिंग आहे, हे जे वार्तांकन आहे, हे तपास यंत्रणेला, न्याय यंत्रणेला उपयुक्त ठरेल आणि जनतेलाही ते मान्य होईल आणि आपल्या घटनेला, राज्यघटनेलाही हेच अपेक्षित आहे.
हम्म.
यात जर आपण कायदेशीर बाजूने बोलायचं झालं तर आपल्याला स्वातंत्र्य आहे का?
हम्म, हम्म.
हो आहे. भाषण स्वातंत्र्य आहे, संभाषण स्वातंत्र्य आहे, आपल्याला मत मांडायचा अधिकार आहे आणि याच अधिकारातून जो घटनेने आपल्याला मूलभूत अधिकार दिलेला आहे त्याच अधिकारातून आपण त्या करतो. पत्रकारांना वेगळे कुठले अधिकार नाहीयेत, याच अधिकारातून की जे सर्वसामान्य नागरिकांनाही आहेत त्याच्या आधारे आपण पत्रकारिता करतो. पण हे करत असताना आपल्यावर बंधनही आहेत आणि ती बंधनं ही कायद्यात घालून दिलेली आहेत. मग त्यासाठी वेगळे कायदे आहेतच.
बरोबर.
बदनामीचा कायदा आहे, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणजे न्यायालयाचा अवमानाचा कायदा आहे, याची आपण दक्षता घेतली पाहिजे.
हम्म.
प्रकरणामध्ये आपण शिरल्यानंतर आपण ते कुठपर्यंत शिरतोय, एखाद्याची हकनाक बदनामी करतोय का, याची दक्षता घ्यायची गरज आहे.
हम्म.
आणि दुसरीकडे आपल्या या सगळ्या रिपोर्टिंगमुळं, आपण करत असलेल्या वार्तांकनामुळं, आपण घडवून आणत असलेल्या चर्चेमुळं याबद्दल न्यायालयाच्या प्रक्रियेत काही हस्तक्षेप होईल का?
हम्म. खरंय, खरंय. या दृष्टीनं न्यायालयाचा कुठल्याही प्रकारे अवमान करत नाही किंवा कुठल्याही संस्थेच्या अधिकारांमध्ये आपण अधिक्षेप करत नाही याची याचं भान, याची जाणीव पत्रकारांना किंवा एकूणच या वृत्तपत्र किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमातल्या पत्रकारितेच्या संस्थांना असलं पाहिजे, त्यात काम करणाऱ्या व्यक्तींना असलं पाहिजे, असं मत विजयराव मांडतायत. पण विजयराव, मला सांगायचंय, चार वर्षांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल झाली होती मीडिया ट्रायल संदर्भात. त्यावेळेला केंद्र सरकारने असं स्पष्टीकरण दिलं होतं उच्च न्यायालयासमोर की आम्ही मीडिया ट्रायलचं समर्थन करत नाही, माध्यमांना पूर्णतः त्यांचं स्वातंत्र्य आहे आणि त्यांच्यावर बंधनकारक कायदे सुद्धा आहेत.
बरोबर बरोबर
आता मला त्या अनुषंगाने प्रश्न आपल्याला विचारायचा, शंका विचारायची की असं सगळं असताना, त्यांच्या आपल्या माध्यमांवरती कायदे असताना, काही प्रतिबंध असताना हे प्रतिबंध पाळतायत की नाही, त्यातले माध्यमकर्मी त्यानुसार वागतायत की नाही, हे पाहण्याची जबाबदारी कोणाची आहे नेमकी?
बरोबर
यावर कोणाचं तरी नियंत्रण असेल की नाही?
बरोबर. ही जी याचिका दाखल झाली होती या याचिकेच्या अनुषंगाने कोर्टाने सरकारला निर्देश दिले होते की तुम्ही या संदर्भात कारवाई करा किंवा काही नियम वगैरे काही ठरवायचे ते ठरवून घ्या आणि काही सूचना संबंधितांना द्यायच्या असतील त्याची एक मार्गदर्शक सूची तयार करा, अशा त्या सूचना निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार सरकारने ते केलेही, त्यात मुदत देण्यात आली होती. त्यानंतर परत अलीकडच्या काळात पुन्हा त्यात दखल घेतली गेली. आता सरन्यायाधीश चंद्रचूड असताना त्यांनी पुन्हा एकदा हा विषय समोर आणला होता आणि तेव्हाही विधी आयोगाने काही शिफारशी केल्या होत्या आणि त्या शिफारशी सुचवल्या होत्या, कोर्टाला दिल्या होत्या आणि सरकारलाही दिल्या होत्या की त्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने असा भर दिला होता की आपण मुख्य म्हणजे राज्यघटनेने आपल्याला जे स्वातंत्र्य दिले आहे त्याच्यावर तुम्ही थेट बालंट आणू शकत नाही, थेट गदा आणू शकत नाही, त्यामुळे तुम्ही हा आवाज शकत नाही. पण ह्यात एक सेल्फ रेग्युलेटरी असावी, पत्रकारांचे एक स्वयंनियंत्रण असं एक मंडळ आणि त्यांनीच या पद्धतीने काहीतरी निर्णय घ्यावेत आणि आपली सीमारेषा आखावी असा एक तोडगा मध्यंतरी निघाला होता.
हम्म.
त्यावर चर्चाही झाली होती, त्याला बऱ्यापैकी संमतीही मिळाली होती.
हम्म.
अशा पद्धतीने हा प्रश्न सुटू शकतो. कारण तसं पाहिलं तर कायदेशीर बंधनं आता आहेत, या कायद्यापेक्षा वेगळी बंधनं इथं आणली जाऊ शकत नाहीत आणि तशी आणण्याची गरज पण राहिलेली नाही, कारण ही प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे.
हम्म.
ती जबाबदारी ओळखून आपण काम केलं पाहिजे असंच अपेक्षित आहे. आणि विधी आयोगानेही ज्या सूचना केल्या होत्या, कोर्टाचंही जे म्हणणं आहे तेही याच दिशेने आहे की अधिकची वेगळे कायदे करणं किंवा काही जबाबदारी करणं किंवा आवाज बंद करणं हे लोकशाहीला मान्य होणार नाही, ते कायदेशीर कसोटीवर टिकूही शकणार नाही.
हम्म.
त्यामुळं आहे हा अधिकार आपल्याला वापरता येणार आहे, फक्त त्याचा योग्य वापर कसा होईल हे आपलं आपण ठरवायचंय.
हम्म.
हे बंधन मात्र आपल्याला पाळावं लागणार आहे. आणि त्यासोबत मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जे घटनेतले कायदे आहेत आपले, त्या कायद्यानुसार आपण त्यात अडकणार नाही याची दक्षता घेऊन पत्रकारिता केली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. अगदी बरोबर, याची दक्षता अ, घ्यायलाच पाहिजे, नो डाऊट. परंतु एक शंका या ठिकाणी उपस्थित होते. समजा एखादी घटना आहे, त्या घटनेचं वार्तांकन करताना जर अ, मजबूत पुरावे हाती असतील, जर ठोस पुरावे हाती असतील त्या व्यक्तीच्या हाती, तर ते मांडायचे नाहीत का? मग त्यानुसार एखाद्याला आरोपी ठरवलं जात असेल त्या वार्तांकनातनं, तर ती मीडिया ट्रायल होईल का?
अवश्य मांडावेत. असे पुरावे आपल्याला देता येतात, प्रसिद्ध करता येतात, त्या पुराव्याच्या आधारे आपल्याला माहिती देता येतात, परंतु त्याचा अंतिमतः कुणाला दोषी ठरवण्याचा, कुणाला शिक्षा देण्याचा हा अधिकार आपल्या न्यायव्यवस्थेत कोर्टाला आहे. त्यामुळं हे फक्त समोर मांडण्याचं काम मीडियाने केलं पाहिजे आणि ते निपक्ष पद्धतीने केलं पाहिजे की आमच्याकडे हे पुरावे आहेत, ही घटना अशी घडलेली आहे आणि त्याला पुरावे हे आहेत, हे मांडलं गेलं पाहिजे.
ओके. हम्म.
परंतु अलीकडे होतं काय की सगळ्या सगळाच मीडिया असं करत नाही किंवा सगळेच असं करत नाही, तर त्यांनी एक टार्गेट ठरवलेलं असतं की या व्यक्तीला दोषी ठरवायचंय आणि त्या अनुषंगाने जी मांडणी केली जाते आणि आम्ही म्हणतो तेच कसं खरं आहे हे जे म्हटलं जातं त्या आधारे दोषी ठरवणं हे चुकीचं आहे.
हम्म.
कारण काय होतं की आपल्या न्यायव्यवस्थेची प्रक्रिया ही वेगवेगळ्या पैलूंवर आधारित आहे. तिथं साक्षी, पुरावे, तपासातून आलेले निष्पन्न झालेले हे आणि ही सगळी कायदेशीर प्रक्रिया तिथं चालते. मग तिथं साक्षीदारांची साक्ष होते, तो जे साक्ष देतोय त्याला अनुषंगून असलेले पुरावे, वेगवेगळे पंचनामे, ह्या सगळ्या गोष्टी करून लिंक जोडून तिथं जावं लागतं.
हम्म. हम्म.
केवळ थोडक्यात मिळालेली माहिती किंवा एक पुरावा याच्या आधारे एखाद्याला दोषी ठरवता येत नाही.
हम्म.
कारण आपल्या घटनेचं तरतूदच ते आहे की निर्दोष व्यक्ती सुटले तर दोषी व्यक्ती एखादा सुटला तरी चालेल, परंतु निर्दोष व्यक्तीला शिक्षा होता कामा नये, असं आपलं एक तत्व पाळलं जातं.
हम्म.
त्यानुसार जर समजा एका विरोधात आपल्याकडे पुरावे आहेत, परंतु ते खरंच कायदेशीर आहेत का, ते त्याला दोषी ठरवण्यात ते सबळ आहेत का, ती लिंक जुळती का, हे जुळवण्याचा अधिकार मला वाटतं मीडियाला असू शकत नाही.
हम्म. हम्म.
हा अधिकार असणारं आपल्याकडची न्यायव्यवस्था आहे, त्या न्यायव्यवस्थेवर हे आपण सोपवलं पाहिजे.
हम्म.
फक्त आपण हे पुरावे आमच्याकडे आहेत, या पुराव्याच्या आधारे असं दिसतं आहे, हे आपण समोर मांडलं पाहिजेत, ते तपास यंत्रणेकडे दिले पाहिजेत किंवा तपास यंत्रणेने ते आपल्याकडून घेतले पाहिजेत किंवा तपास यंत्रणेने स्वतः तपास करून ते मिळवले पाहिजेत आणि त्या आधारे खटला उभा केला पाहिजे.
खरं. हम्म.
पण एकदा खटला उभा राहिला की मग हे काम न्यायालयाचं आहे.
हम्म.
आता इथंही आपण मगाशी जो म्हटलो की मीडिया ट्रायल कुठपासून धरायची किंवा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट कुठपासून धरायचा, मग आरोपीला अटक झाल्यापासून येणाऱ्या बातम्यांवर आधारित धरायचा की आरोपपत्र दाखल दोषारोपपत्र दाखल झाल्यापासूनच्या पुढे धरायचा.
बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे कोर्टाच्या प्रक्रियेत हस्तक्षेप केव्हा होईल, कारण कोर्टात जेव्हा प्रकरण जातं तेव्हा दोषारोप दाखल केलं जातं, दोषारोपपत्र, तेव्हा ती प्रक्रिया आपण न्यायप्रविष्ट झाली असं मानतो.
हो.
आणि मग तिथून पुढच्या ज्या गोष्टी त्यात जर आपण हस्तक्षेप केला, त्या आधारे जर आपण काही गोष्टी हे केल्या आणि त्या आधारे आपण जर परस्पर न्यायनिवाडा केला किंवा त्यावर आपली मतं सांगितली कोर्टाच्या पेक्षा वेगळी असलेली, तर तो मात्र कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होऊ शकतो.
हम्म. हम्म.
पण तपासाच्या प्रक्रियेमध्ये तपास सुरू असताना आपल्याकडे येणारे पुरावे आपण मांडणं, लोकांसमोर देणं, तपास यंत्रणेसमोर देणं याला काही बंधन असू शकत नाही. अर्थात या ठिकाणी एखाद्या व्यक्तीची बदनामी होईल, कृत्य आपल्या हातून घडता कामा नये.
हम्म.
ज्या संवेदनशील घटना आहेत, ज्याला स्ट्रिक्टली काही नियम आहेत, समजा अत्याचार झालेल्या, विनयभंग झालेल्या महिलांची नावं येता कामा नये, वैयक्तिक स्वरूपाची माहिती किंवा एखाद्याचं आयुष्य धोक्यात येईल अशा प्रकारची माहिती बाहेर येऊ नये, ती जाहीर होऊ नये, अशी जी बंधनं आहेत ही आपण पाळलीच पाहिजेत. त्या त्या ठिकाणची जी गोपनीयता आहे ती गोपनीयता आपण पाळलीच पाहिजेत.
हम्म.
म्हणजे तपासाच्या लेवलवर सुद्धा, म्हणजे अशा ज्या पोक्सो किंवा इतर प्रकारच्या ज्या गुन्हे असतात त्यात फिर्यादीचं नाव, अत्याचारित मुलीचं, महिलेचं नाव देता कामा नये, या गोष्टी मीडियाने पाळल्या पाहिजेत. परंतु सोशल मीडिया आणि एकूण स्पर्धेत अलीकडं या गोष्टी पाळल्या जात नाहीत.
हम्म.
जर पाहिली तर परवाची जळगावमधली एका लोकप्रतिनिधीच्या मुलीची झालेली छेडछाड, स्वारगेटची घटना, यामध्ये त्या पीडितांची ओळख स्पष्ट होईल अशा प्रकारचं वार्तांकन मीडियातून, काही मीडियातून आणि सोशल मीडियातून झालेलं आहे की हे चुकीचं आहे.
हम्म. हो. हम्म.
परंतु समाजाचा ओघ म्हणा, समाजाचा दबाव म्हणा, यावर कोण बोलत नाही किंवा कोणी यावर चर्चा करत नाही.
हम्म.
कारण काय, तर तपास यंत्रणेवर या सगळ्या घडामोडीमुळे लोकांचा विश्वास राहिलेला नाही.
हम्म.
की त्यांना वाटतं की मीडियातून येतंय म्हणून हा सगळा होतोय, म्हणून म्हणूनच न्याय मिळणार आहे, मीडिया नाही तर न्याय मिळणार नाही, असा एक लोकांच्या मनात जो समज झालेला आहे तो एकूणच लोकशाहीला, तपास यंत्रणेला आणि न्यायव्यवस्थेला ही घातक आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि त्यातून मग हे प्रकार घडतायत. यातूनच मग मीडिया कधी कधी आपली हद्द, आपली सीमा ओलांडते का काय अशीही शंका येते. आणि मग अशा पद्धतीने आपण फक्त जर मीडिया ट्रायल म्हणून त्यांनाच दोषी दिलं तर आपण एकतर्फी त्यांनाही दोष देऊ शकत नाही. त्यांच्यावर ही वेळ का आली असाही आपल्याला विचार करावा लागेल.
हम्म, हम्म.
पण शेवटी एक कुठल्याही गोष्टीची माहिती मिळणं हा जनतेचाही हक्क आहे, त्यांच्या समोरही या गोष्टी आल्या पाहिजेत. फक्त त्याच्या विशिष्ट अशी मर्यादा, कायदेशीर मर्यादा पाळून की आपण जे करतोय याचं कायदेशीर नुकसान होता कामा नये, या केसला धक्का लागता कामा नये किंवा यातून कोणी चुकीचं अडकता कामा नये आणि जो असेल तो सुटता कामा नये, याचं तारतम्य बाळगण्याची मात्र गरज आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे की या सगळ्या गोष्टींचं तारतम्य बाळ मला एक सांगा विजयराव, हे सगळा प्रकार कशामुळे होत असावा की अलीकडच्या ज्या पत्रकारांना किंवा नवीन जे माध्यमकर्मींना त्या पुरेशा कायद्याची माहिती नसणे, पुरेशा माध्यमात काम करण्याच्या नवीन म्हणजे पत्रकारितेच्या नियमांची माहिती नसणे, यामुळे हे असं होत असावं का?
बरोबर बरोबर, नक्कीच नक्कीच, हेच त्यामागचं खरं कारण आहे. कारण मीडियामध्ये काम करताना क्राईम बीट हे सर्वात महत्वाचं बीट मानलं जातं आणि ते काम करणाऱ्या पत्रकाराला या सगळ्या गोष्टीचं किमान ज्ञान हे असलं पाहिजे.
हम्म,
आपले काय आपले कायदे काय आहेत, म्हणजे एक एकदम सखोल ज्ञान त्याला असू शकत नाही किंवा तो अल्पकाळात मिळवू शकत नाही. ज्याचा व्यासंग आहे, ज्याला इच्छा आहे तो मिळवू शकतो.
हम्म.
कोण बरेच जण लॉचा अभ्यासही करतात, लॉची पदवी घेतात, त्यांचं स्वागतच आहे. परंतु आपल्या कामापुरतं नॉलेज त्यांनी, ज्ञान त्यांनी मिळवलंच पाहिजे. आपली न्याय प्रक्रिया कशी चालते, तपास यंत्रणा काय आहे, आपल्यावर काय बंधनं आहेत, आपण काय गोष्टी करू शकतो आणि याच्या समाजावर परिणाम काय होऊ शकतो याचं भान त्या पत्रकारांना असलं पाहिजे. सगळ्या प्रक्रियेची त्यांना माहिती असली पाहिजे की तपासाची प्रक्रिया कशी असते, एखादी घटना घडल्यानंतर तपास कुठल्या पद्धतीने होतो.
हम्म,
अनेकदा आपण पाहतो की नवशिके पत्रकार जेव्हा स्पॉटवर जातात तेव्हा ते तपास प्रक्रियेबद्दलचीही चुकीची माहिती देतात. कारण तिथं गेल्यानंतर पत्रकार पोलिसांनी लगेच तपास करून त्याला तिथल्या तिथं आरोपीला पकडून लगेच हे करणं त्यांना अपेक्षित आहे का, अशी कधी कधी शंका येते आणि त्यातून जनतेमध्ये चुकीचा मेसेज जाऊ शकतो.
हम्म.
आपल्याकडे तपास आणि एकूण ही सगळी प्रक्रिया एक कायदेशीर आहे.
हम्म, हम्म.
त्या प्रत्येक गोष्टीला एक नियम घालून दिलेले आहेत, त्या प्रक्रियेनुसार ती व्हावी लागते. म्हणजे तुम्ही घटनास्थळी गेला, तिथं तुम्हाला पंच न्यावे लागतात, त्याचे पंचनामे करावे लागतात, जप्तीचे पंचनामे, अटकेचे पंचनामे, स्पॉट पंचनामे, हे सगळी लिखापडी ह्या सगळ्या गोष्टी पोलिसांना कराव्या लागतात.
हम्म.
मग काही फॉरेन्सिकच्या गोष्टी असतील त्याही सगळ्या नियमानुसार कागदपत्र तयार करून कागद रंगवून ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, तेव्हा त्या न्यायालयात टिकतात.
ह्या सगळ्या प्रोसिजरने, ह्या सगळ्या पद्धतीने कायदेशीर मार्गाने तपास करावा लागतो.
हम्म. बरोबर.
यात जर त्रुटी राहिल्या तर कोर्टामध्ये ही केस स्टँड होऊ शकत नाही, चालू शकत नाही, तिथं वेगळा निर्णय लागू शकतो. त्यामुळे ही सगळी दक्षता पोलिसांना घ्यावी लागते.
हम्म.
याची माहिती पत्रकार म्हणून किंवा क्राईम बीट कव्हर करणाऱ्या त्या स्पॉटवर गेलेल्या माणसाला माहिती असणं गरजेचं असतं. म्हणजे त्याच्याकडून माहिती सांगण्यात चुका होत नाहीत की तिथं स्पॉटवर जे काही चाललेलं आहे कदाचित तिथं वेगळं चाललेलं असतं आणि हा वर्णन वेगळा सांगत असतो.
हम्म.
अशा गोष्टी आपण नवशिक्या पत्रकारांकडून
हम्म.
पाहतो, अनेकदा अशा प्रकार होतात. तर हे टाळता येण्यासाठी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे यांना किमान नॉलेज त्या गोष्टीचं असलं पाहिजे आणि यासाठी त्यांच्या मीडिया हाऊसने प्रयत्न केले पाहिजेत, स्वतः पत्रकारांनीही यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि बिनचूक वार्तांकन कशा पद्धतीने होऊ शकेल याची दक्षता घेतली पाहिजे.
हो, अगदी महत्वाचं आहे की नवशिक्या पत्रकारांनी या सगळ्या कायद्यांची, नियमांची आणि एकूणच पत्रकारितेतल्या ज्या सीमारेषा आहेत त्यांची जाणीव आणि माहिती करून घ्यायला पाहिजे. पहिल्यांदा मीडिया हाऊसनी म्हटलं पाहिजे, म्हणजे ज्या पद्धतीने वरिष्ठ आहेत त्यांचे, त्यांनी सुद्धा महत्वाच्या संवेदनशील प्रकरणांमध्ये किमान लक्ष घालायला हवं. म्हणजे जे समाजामध्ये जे पसरतंय ते चुकीचं जाणार नाही आणि विनाकारण मीडिया ट्रायल म्हणून त्याच्यावरती आगपाखड केली जाणार नाही आणि माध्यम दोषी ठरणार नाही किंवा माध्यमांवरती दोषारोप होणार नाही. अतिशय मोजकं आणि थेट असं स्पष्टीकरण किंवा स्पष्टीकरण म्हणण्यापेक्षा अभ्यासपूर्ण मांडणी विजयरावांनी या ठिकाणी या विषयाची केली. मला शेवटचा प्रश्न विचारावा वाटतो तुम्हाला विजयराव, की या सगळ्या गोष्टींचा आपण एक फक्त अडथळा किंवा मीडिया ट्रायलचा आपण बबरा जो होतो त्यावरती आपण भाष्य केलं आपण, मात्र त्याची मदतही होते, मीडिया ट्रायलची अनेकदा मदतही होते, तर ती कशा प्रकारे होते तेही जरा उलगडून सांगा.
नक्की नक्कीच नक्कीच या गोष्टींची मदत होते. अनेकदा कोर्ट सुद्धा म्हणजे न्यायाधीश सुद्धा म्हणतात की आम्ही पेपर वाचतो, आम्ही बातम्या पाहतो, असं सांगून अनेकदा न्यायाधीशही कोर्टात बसताना वकिलांना टोकताना मी पाहिलेले आहेत.
हम्म.
कारण त्यांनाही न्यायाधीशांचं कसं असतं की त्यांच्या समोर येणाऱ्या कागदपत्रानुसार त्यांना न्यायनिवाडा करावा लागतो, परंतु त्याबद्दल त्यांचं मत बनवण्यासाठी त्यांना काही पूरक माहिती हवी असते.
हम्म.
ती पूरक माहिती अनेकदा त्यांना मीडियातून मिळाल्याची उदाहरणं आपण, पण ही जर माहिती मीडियातून येणारी योग्यरीत्या असेल तर त्याचा नक्कीच त्यांना फायदा होतो.
हम्म.
परंतु ती माहिती जर चुकीची असेल, राजकीय दृष्टीत असेल, तर कदाचित न्यायाधीशाचं मतही पूर्वग्रह दूषित होऊ शकतं किंवा न्यायाधीशही न्यायनिवाडा करण्यात गोंधळून जाऊ शकतात.
हम्म.
अशाही घटना घडू शकतात. म्हणजे एक प्रकारे या गोष्टीची तुम्ही म्हणता तशी मदतच होते, पोलिसांनाही मदतच होते.
हम्म.
कारण बऱ्याच ठिकाणी पोलीस अनेक ठिकाणी पोहोचू शकत नाहीत, पोलिसांच्या हाती काही गोष्टी लागू शकत नाहीत.
हम्म. हम्म.
अलीकडे पोलिसांवर विश्वास नसल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की पोलिसांकडे जाण्याच्या अगोदर लोक मीडियाकडे येतात, मीडियाला सांगतात, कागदपत्र आणि काही पुरावे असतील तेही मीडियाला दिले जातात.
हम्म.
त्यामुळं मीडियातून ते मांडले जाणं साहजिक आहे, याचा फायदा पोलिसांनाही होतो.
हम्म.
परंतु पोलिसांनी या या घटनांमध्ये, अशा गोष्टींमध्ये मीडियाशी तशा पद्धतीने संवाद ठेवला पाहिजे की दोघांचा मिळून पूरक काम होईल आणि सगळ्यांचा उद्देश हा ती घटना योग्य रीतीने तपास होईल आणि कायदेशीर पातळीवर योग्यरित्या त्याचं कामकाज चालेल, याकडे सगळ्यांचा जर भर ठेवायचा असेल तर हे कम्युनिकेशन त्यांना ठेवावं लागेल. मीडियाकडे ज्या गोष्टी येतात त्याचा नक्कीच पोलिसांना म्हणजे तपास यंत्रणेला आणि न्यायव्यवस्थेलाही परिणाम होऊ शकतो.
हम्म.
याचाच अर्थ असा होतो की जर असं होत असेल तर मीडियाची जबाबदारी खूप मोठी आहे. या दोघांनाही मदत ठरणारं आणि लोकांना माहिती देणारं आपलं माध्यम आहे, म्हणून ते या दोघांच्याही पेक्षा अधिक जबाबदारीने कसं चालवता येईल यावर आपल्याला भर देण्याची गरज आहे, त्यावर आपण विचार करण्याची गरज आहे.
हम्म. हम्म.
कुणीतरी काहीतरी बातमी दिली म्हणून आपण त्यामागे भरकटत जाण्यापेक्षा कुणीतरी नेत्याने काहीतरी सुचवलं, कुठल्या तरी सोशल मीडियात काहीतरी आलं म्हणून आपणही त्याच पद्धतीने कुठली खातर जमा न करता त्या मागे जाणं, असं जर केलं तर कदाचित ती मोठी चूक ठरू शकते आणि मग त्याचा मात्र या गोष्टीला तोटा होऊ शकतो.
हम्म. अगदी बरोबर आहे. फार अगदी सडेतोड आणि अभ्यासपूर्ण मांडणी केली विजयरावांनी. त्यांनी बरीच वर्ष क्राईम रिपोर्टर म्हणून आणि अनेक गुन्ह्यांचा तपासामध्ये किंवा अनेक गुन्ह्यांचं फार जवळून सखोल असं वार्तांकन केलंय. त्यामुळे त्या अनुभवातनं ते या सगळ्या गोष्टी अतिशय संवेदनशीलपणे उलगडून सांगतायत. अगदीच बरोबर आहे. मीडियानं आणि नवीन माध्यमकर्मींनी या सगळ्या गोष्टींचा अतिशय सखोलपणे अभ्यास करायला हवा, अतिशय सखोलपणे पाहायला हवं. पोलीस यंत्रणेने एखादा मीडिया ट्रायल होत असेल तर त्याचा आपल्याला फायदा कसा करून घेता येईल, त्या तपासासाठी त्यातल्या पूरक गोष्टी कुठल्या आहेत हेही पाहायला हवं, बबरा करण्यापेक्षा किंवा उगाच बाऊ करण्यापेक्षा. तर असं संगनमताने जर सगळ्या गोष्टी चालल्या तर ती मीडिया ट्रायल मीडिया ट्रायल न ठरता एखादी संवेदनशील घटना किंवा एखादा गुन्हा व्यवस्थितपणे उघडकीस येण्यास मदत होऊ शकते. अशा पद्धतीची अतिशय अभ्यासपूर्ण भूमिका विजयरावांनी मांडली. एबीसी न्यूज मराठीच्या दर्शकांशी आपण अत्यंत बहुमोल वेळ देऊन संवाद साधला, त्याबद्दल एबीसी न्यूज मराठीतर्फे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
नमस्कार.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.